ए स्ट्रोक जाय.
अरे
बाबा, ही पक्कीच मोठी काढले की मला भेटली.
खतरनाक साईज आहे बघा,
मस्त खतरनाक.
खतरनाक साईज आहे ना.
साईज बघताय माकलीची, कडक साईज आहे ना, मोठी. हे बघा. हा, भेटली भेटली भेटली, एवढे मुश्किलशी भेटली.
अरे बाबा, काम पच्चीस दादा तू.
ही बा आला सर, आला वरती सर आला.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, या, या.
ए
ही बघ कसली साईज आहे यार.
बघ, आया आया. दादा उचल, दादा उचल.
तुझेच विलन तिला
या रॉकेट.
रॉकेट का?
नमस्कार मंडळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व मंडळी कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर मंडळी, आजची व्हिडिओ असणार ती पण खास जी आपल्या आवडीने फिशिंगचे ब्लॉग बघत असतात, मच्छी मारायचे ब्लॉग बघत असतात, खास करून आपल्या बेलपाडकर दादा आपल्याला नेणार आहे आज गावांच्या जेटीवरती बेलपाडकरच्या बोटमध्ये. बघा, नमस्कार. काय आजचा काय असणार आहे विशेष?
आज आज हात घाल माकलेकर, हात घाल माकलेकर, जोर घालायचे आज
हा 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 आणि आपल्यासोबत असणार हितेन ठाकूर सुद्धा. आणि कशीची पद्धत असते माकल्या काढायची चिखलामधून बघणार आहात तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये. कारण आज बेलपाडकर दादा नेणार आहे आपल्याला माकल्यांवर, कारण त्याला एक्सपिरियन्स आहे जाम वर्षाचा. कारण तोच इकडच्या पट्ट्यामध्ये जास्त करून बहुतेक तरी त्यालाच माहिती आहे कशा इकडच्या माकल्या निघतात त्या. आणि तुम्हाला बघायला पण भेटेल. चला व्हिडिओची मजा घ्या, कंटिन्यू राहा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असेल तर. चला मंडळी, होडी चालू झालेली आहे. तुम्हाला समजला पण असेल होडी चालू आहे का नाही, कारण ती मशीनचा आवाजच सायलेंट आहे. बघा, बेलपाडकर दादाची होडी आहे नवीनच, त्याने आजच उद्घाटन केलाय. म्हणजे आधी उद्घाटन केलेला, पण ती पाटी दिसते ना, पाठची जी नाल आहे ती प्लेन केली त्यांनी. आणि कसा बसून एकदम प्रॉपर ना.
एकदम टकाटक.
आणि तुम्ही आता बघणार आहे माकल्यांचा तमाशा ना,
माकले आज बघ, फक्त खारीत माकले आले असे का जोर घालू जोर.
जोड घालून ना माकल्या जशा माकल्या जशा खाडीन आल्यात तुम्हाला समजलंच. आणि माझा पण फर्स्ट टाइम आहे माकल्यांचा, बघूया आता कसा माझा एक्सपिरियन्स असणार आहे, तो तुम्हाला दाखवू आपण व्हिडिओमध्ये. चला व्हिडिओची मजा घ्या, कडक वाटते.
सवय झाले ना त्याची.
चला चालला तो आता चेक करायला.
आता कसं नजर एकदम परफेक्ट बसलेली आहे.
चिंबोरी चेक करून येतो तो पहिला. सध्या आहेत का नाही चिंबोरी, मग आपण ती पण एक वेगळी सेपरेट वे बनवू ना.
हम्म हो.
चला आता आपण एक मस्त रावण मारून
मी पण सुद्धा सुरुवात केली मागाशी. आता होडी तर लावली, मागाशी दादा गेलता, आता आपण चाललोय. एवढा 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 चिक पाण्यामध्ये गेलतो अख्खा. चिखल पण बराच आहे बघा. बेलपाडा दादा इथं समोर आहे. काय भेटला का नाही? होत आहे काय?
बिल आहे एक.
तिकडशी बघा माकली निघते बघा, ती बघा निघली बघ. ही बघ एक गवली. हा ती बघ कशी चालली बघा, ही बघ कशी चालली. चिंबोरीच्या बिलान माकली, चिंबोरा पलवलाय ना माकली भेटली. ही बघ कडक.
एकेच ठिकाणी दोन दोन होलेत मंडळी. तर कशी जी मेहनत लागते माकल्यांना चिंबोऱ्यांना बघा, ती अशी पद्धत असते. चिंबोरी पण अशीच आकडी टाकून काढायला लागतात. आधी हात डायरेक्ट घालू शकत नाही, कारण पटकन चावला तर डायरेक्ट मोठा प्रॉब्लेम होऊ शकते. डायरेक्ट सरकारीमध्ये सरकारीमध्ये घेतला तर हितेनला घेतील.
मला सगळे इथे घेतात.
इथे नाही खूप आहे तुला
खूप वेळ काढलाय.
खुबा बघ कसला मोठा आहे.
शिपला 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 गोली
हा हा याला गणेदा पिशवी वगैरे पिशवी वगैरे.
शिपला, ही शिपला
हे बघा, हे कधीपासून म्हणजे आता यायचा होता की याची खुबा नाही, पण मला हे असंच सिम्पलच पाहिजे होतं.
यो नाही, तो खुबा नाही तो. माकली दिसले दादाला. ओके थांब आलो. घुसली
कसा ऍडव्हेंचर ब्लॉग येतो ना, तर हे मजा येतो. काय भेटतो असं ना भेटतो. आणि गण्या दादा सोबत आलो म्हणजे पार्किंग शंभर टक्के भेटेल.
बिलान घुसली बघ कसली. बिलकुल नाही काय भेटत नाही पाणी तिथं बिलकुल नाही.
पण तो
गेली आतमध्ये.
आतमध्ये गेले बिलान.
चायला निघल ना नंतर निघल ना.
काय माहिती, बघू प्रयत्न करू आपण. हाताला लागली पाहिजे
गण्यादा
चला दादाला दिसले माकली, ते कुठले होलात आहे, गपचूप जाईल आणि काढल. आता बघूया. हा बघा होल आहे. गेली आईला गेली रे.
भेट.
भेटल सगळा काढायला लागेल काय, चिक्कल उदवायला लागते, खानाला लागेल सगळं.
मला लागते बाबा.
तिकडे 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 शिफ्ट हो.
किती खाना लागते बघा, एक माकली आतमध्ये गेले खानाला बघा किती.
नुसती बसली रा. अजून माकडांची साईज आवडी मोठी नाही आहे.
बारकीच आहे ना, अजून झाले नाही ना पाहिजे अशी थंडी त्याची पाहिजे अशी पडलेच नाही. म्हणजे थंडी आहे ना ती फिरती आहे, कधी गरम करते कधी थंड होते ना, त्याच्यामुळे माकल्या पाहिजे अशा भेटल्याच नाही अजून. साईज पण नाही तशी माकली, म्हणजे बारीकच आहे.
अरे काय हाताला लागली सर गवला हाताला रे. तसं नको जाऊ, तुरावली तर खपली. कंची साईडला गेली ना, कंची नाही आता ते आतमध्ये एकदम बारीक बारीक बिल होत जातं.
होल हो होल तरी कधी मोठा केला तिने.
बाबा आतमध्ये पक्क बिल अजून.
ए बाप, एक नंबर
भेटली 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 भेटली.
फायनली
एवढी खोदून खोदून एवढी मेहनत करून तेवढा चिखल काढून ती आत्ता भेटली.
बेल दादा जाम आत असते ना यांचा.
ही दुसरी माकली मला आधी एक भेटलेली आहे, तुम्हाला दाखवतो. ती पण बारकी आहे, साई छोटी आहे. ही पण मोठी का बारकी आहे?
बरे
बरी बरी आहे. मेहनत किती लागते बघा मित्रांनो, चिखलावरचा दम तेवढा लागतं, चालायला लागतं.
दम बघा, दम बघा,
आणि डबल बसली जाऊन दगडा बिगडा अटकलं असतील तिने.
आली अजून बसली बघ कसली ती. आता नाही जावाची रे.
आता भेटली.
आली बघ.
हे बघा, हे बघा, हे बघा कसा खेचा लागते तिला माकलीला, ते बघू शकता. I, I, I.
Ben stroke Ben stroke
चलो गण्यादा कमॉन.
बेन स्टोक जय.
अरे बाबा बाबा कसली आहे बघ, दम काढला तिने.
बाबा ही पक्कीच मोठी काढले. दम निघला ना तो बा, अक्का घुसला चिखला नक्का.
काढली म्हणजे काढली ना भाई.
शंभर टक्के.
मी पण मी पण हे शोधलं दादा,
यो एक तुला अजून एक खुबाज
thank you.
तो बघ, यो खूप वाला करायला आलाय.
हे मग खूपच, हे पण खूपच आहेत ना.
ही बघ मोठी आहे बघ,
कसली आहे बघ साईज. हे बघ साईज बघ का मोठे
साईज काय आहे,
ही बघताय साईज माकलीची. ही बघा
कशी साईज आहे, कडक एकदम ना.
कडक. तो काला टाकला बघ तिने लगेच.
काम पच्चीस साईज भाई,
हम्म आता ही पहिली बोनी झाली आपली. आता पहिली म्हणजे दुसरी, पहिली पण भेटली, ती पिशवीत टाकली आपण, पण ती बारकी
काय साईज आहे बघा माकलीची,
कडक साईज आहे बघा,
मला भेटली.
मस्त खतरनाक.
खतरनाक साईज आहे ना. <laughs>
हे हे
ओके चला
चला
माझ्या हातात दादा ते थांब माकली.
काय
ही बघा बारकीवाली तुम्हाला दाखवतो ना मागाशी. ही बघा ही बारकीवाली मागाशी भेटली.
ही काय रे
आता सध्या माकल्या तुम्हाला दोनच बघायला भेटतात. अजून मेहनत चिकार आहे, का खोदून काढायला लागतं, डबल सर आतमध्ये गेल्यावर भरपूर हे त्रास आहे या गोष्टींसाठी पण.
कसली पाच डेंजर.
हे बघा, म्हणजे का अंगाला पुसाला आज. मंडळी साईज बघताय माकलीची, कडक साईज आहे ना, मोठी. हे बघा,
आणि खूप मध्ये पिशव्यान टाकलेलं.
हा मेहनत भरपूर लागते याला मित्रांनो माकलीसाठी. तेवढा चालायला लागतं, डबल पायाला लागलं तर ते डेंजर वेगळा, चिखलामध्ये अर्धा पाय जातं, भरपूर मेहनत आहे याच्यासाठी, तेव्हा या माकल्या भेटतात. हा समजला काय? ई डेंजर. अजून एक दादाला माकली दिसलंय, तर चला. यो बघ, यो जॉगिंग करते बघ, धावते बघ ती,
गण्या आता कसं आलो?
ती बघा धावत गेलाय. एक माकली काढली, कारण माकली काढताना दाखवली नाही, कारण माकल्या ना लगेच जातात त्या दुसऱ्या होला बिलामध्ये. तुम्हाला दाखवतो ना बघ, बघा दाखव उचलून जरा तू त्याला, त्याला दादा
हे धरून जरा तसं क्लोज जाऊ नको हा, बिल आहे
गेला, सॉक्स निघला.
मेला स्वतः
आता
दाखव, हे बघा
हे बघा अजून एक माकली. तुम्हाला बिलांशी काढताना दाखवीन, ती अजून मजा येईल.
कडक
फुगला
गण्यादादाच्यात पूर्ण शॉट येतात.
फुगला यो.
दाखव अशी इथं. हे बघा माकली बघताय,
आणि हे पण भेटला सोबत, हे पण भेटला, हे भेटत. अच्छा इथं बिल आहे का नाही आता?
दाखव इथं, इथे माकली दाखव, माकली अशी कडक साईज.
बिल गुंजला जरा
अजून एक आहे
अजून एक बिल आहे,
बिल चिमू
ते
अजून एक माकली आहे इथं. कोणाचं बोललो
बेलपाडकर दादा बोललाय माकली आहे अजून एक, बघूया
यांची सरळावरती बघ,
कुठं आहे. येऊ दे येऊ दे, येऊ दे.
यांची वरती येते बघ. त्याच राहा त्याच राहा,
हाय हाय हाय,
हात नाही जाई ना.
पण भेटेल ना शंभर टक्के. हाय हाय,
आहे यान दुसरीकडे गेली पाहिजे बघतो बस. काय भेटल लय वंड बिल आहे.
लय वंड आहे.
हम्म
ही सर हाय वाटतं ना,
नाही र मधीन दिली आता ती
गेली ना मध्ये गेली.
आवरा खायला लागेल. लय वंड आहे बिल,
घे खणू घे. तो एवढा अख्खा त्याने खोदलाय तरी ती हाता पण हाताला पण लागत नाही मंडळी, एवढी खाली माकली गेली ती.
हाता लावून लाग.
बोला एकदम होती बऱ्यापैकी होती,
मग
म्हणजे मोठी साईज होती काय माकलीची.
चांगलीच आहे ती.
एकदम खाली गेली ते आता. त्यांना होल भेटला ना म्हणजे पट्टापट घुसतात ते ना.
लय आतमध्ये खूप आतमध्ये जाम जाम आतमध्ये ती.
हो, अख्खा पाय जाते बघ दादा.
आणि जा त्याच्या खानाला चान्स नाही रे, एकदम टाट चिकोळ आहे. कानाला लागेल तर कमर बघायला लागेल. जाऊ भेटा.
बघा किती माकली आत
पन्नास टक्के मित्रांनो दादाने खाणलाय पूर्ण. हे बघा पूर्ण. आणि बिल आता त्याला भेटलाय.
मग दादा गण्यादा बोलते, तू बोलतोय.
बघूया, चान्सेस तर आहेत. आपले प्रयत्न तर पूर्ण लावलेत माकली काढण्यासाठी.
पाणी भरायला लागलाय, प्रयत्न आटपा लागते ना आपलं.
पाणी भरायला लागलं ना?
हम्म
<coughs> नाही ना,
हे साईडला अजून मोठा बिल आहे माकडे.
अरे बाबा काम पच्चीस दादा तू.
भेटली भेटली भेटली, एवढे मुश्किलशी भेटली. ही बा आला सर, आला वरती सर आला.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, आया, आया.
ए
ही बघ, आया आया.
ही बघ कसली साईज आहे यार.
दादा उचल, दादा उचल. दांबला तो उपडा पडला ती.
कमी घालला बिल घालला असेल का काय घालला हे म्हटलं
ही बघ उचल.
तिचेच बिलन तिला धुतलं
या रॉकेट.
रॉकेट का
हे तुमचा डायलॉग सतू पाटीलचा.
सत्तू पाटील रॉकेट म्हणा दे व्हिडिओ.
शंभर टक्के दादाने काढले एवढी मोठी मेहनत गेली पण वाया घालवायची नाही काय
मेहनत केली ना तर शेवटपर्यंत चान्सेस फक्त एक दोन टक्के चान्स होते माकलीला, कारण आतमध्ये बिल लय मोठं होतं बघा.
शेवटपर्यंत मेहनत.
आणि शिव असं नाही
बाबा त्याचा पाय अख्खा गेला त्या माकलीसाठी.
तेवढा त्यांनी खणला ऍक्च्युली.
ही ज्या कसली साईज आहे बघ कडक
ही झ्या ही बघ, प्रयत्न शंभर टक्के करणार.
तू पिशवीत टाक आणि तू इथंच राहत नाही येते. थांब थांब थांब, चालू दे चालू दे तिला.
मी पण येणार. आपण आता आलोय वरती होडीवरती आणि दादाला चिंबोरी भेटले ना.
चिंबोरी आहे, मोठा चिंबोरा कोष्टा कोणत्याला एक ना बाजूला बारकी भेट नाही.
हितेनं दाखवलीस का नाही? हितेनं दाखवलीच नाही काय? ही बघा लोध आहे, लोध आहे.
लोध आहे लोध.
ही बघा लोध आहे, लगेच समजते लोध आहे ती. पडली पडली पडली.
मी एक राऊंड मारून येते असा.
चला तुम्हाला खजिना दाखवतो, माकल्या किती भेटल्यात त्या.
आपल्यानं बिनकामाचं खुबं पण दाखव, बिनकामाचं खुबं. हे आणि एक चांगला होता, टोटल तीन चांगलं होतं फक्त खुबं.
हम्म
कडक ही बघा मा साईज बघताय माकलीची, कडक आहे कशी,
माकले चिक चिकलन
माझं खूप
कडक साईज आहे माकल्यांची.
कडक आहे.
एक
दोन मात्र आपला कडक साईजच्या माकल्या गावल्या आणि टेन्शनच नाही.
एक बारीक छोटी,
हे बघ दादा, हे पण चांगला होता खूप.
तो चांगला आहे, फेकते आता नको ठेवते सगळं खराब.
एक
अजून एक आपल्याकडं मोठे साईजचे आहे,
एक आहे, एक आहे, ही तिसरी, तीन आणि ही
दादा हे पण होतं बघ दोन.
चौथी. ही बघा, बघताय ना?
कडक कडक साईज बघताय माकलीची, एकदम जबरदस्त आहे. भारी साईजच्या माकल्या एवढे भारी.
दादा दोन चार पण बस झालं असतं मला.
बघताय ना मंडळी, आजचा काम माकल्यांचा आपला कमी भेटल्या माकल्या आपल्याला बघायला. कारण का बेलपाडकर दादा एवढ्या कमी?
अजून माकल्या ना आपल्याकडे इथं आतमध्ये, म्हणजे नाव्याच्या आतमध्ये माकले कमी आहेत, नाव्याच्या बाहेरच्या साईडला माकले जाम आहेत, आतमध्ये साईडला लय कमी माकले अजून.
अच्छा, तर गव्हाणला आलतो माकल्या पकडायला. चार माकल्या तुम्हाला बघायला भेटतात. दोन मोठ्या साईजच्या या बघा,
कसल्या दोन हात त्या कसल्या साईजात कडक एकदम.
ही मीडियम साईज आहे आणि छोटी मला भेटलेली ती दाखवली. ही बघा कडक. चला मंडळी, तुम्हाला कशी वाटली आपली आजची व्हिडिओ
ह्यो दादाचा पडला तो भेटणार नाही ना ह्यो माकुल.
काय
माकल्यांची? म्हणजे माकल्या बघायला कमी भेटल्या, पण मेन त्याच्यात मेहनत तुम्हाला माकल्यांची ती बघायला भेटली.
मेलं
ती खरी मेहनत आज बेलपाडकर दादाने आपल्याला दाखवली.
कडक कशा माकल्या वगैरे ना घुसताना आतमध्ये चिखलाव माकली ना लय घुसते आतमध्ये. तर नॉर्मल ज्या पकडतात ना भालावर त्या माकल्या म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या माकल्या भेटतात, पण अशा साईजच्या माकल्या तुम्हाला इथेच भेटतात. ते खाण्याला मजा येते.
त्याला गेल्या वेळी भेटलेल्या म्हणून त्याने आपल्याला हाणला इथे.
गेल्या वर्षी भेटला, आता सीझन चालू झाला यो.
मेन म्हणजे तुम्हाला खरं सांगू, इथं मे त्यांनी मेन किती चालायला लागते ते पण दाखवलंय मेन म्हणजे त्यांनी.
किती मेहनत आहे, पाय कसं सोलतात.
हम्म पाय पण मजबूत सोडलेत बेकार. तरी काय नाही, मेहनत करा, फल तुम्हाला नक्कीच भेटेल. बरोबर आहे का नाही?
बरोबर.
चला एंड करूया ब्लॉग इथंच.
इथंच एंड करू. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे जर नवीन तुम्हाला मच्छीचे कंटेंट हवे असतील तर नक्कीच
चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. चला भेटूया, टेक केअर, स्वतःची काळजी घ्या, Bye bye.
दादा माझी चालू कर.